नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवकाली 1217 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6501 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 427 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6565 रुपये, सर्वसाधारण दर 6435 रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 1176 क्विंटल, किमान दर 6150 रुपये, कमाल दर 6450 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती धुळे अवकाली 7 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5750 रुपये, सर्वसाधारण दर 5550 रुपये जात आहे लातूर.